Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दिवाळी विशेष भागामध्ये खमंग, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारा, चवीला मस्त चविष्ट चटकदार तळलेल्या पोह्याचा चिवडा कसा करायचा याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. आजच्या व्हिडिओमध्ये मी चिवडा बनवताना खूप साऱ्या टिप्ससहित हा व्हिडिओ बनवला आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. चिवडा बनवण्यासाठी इथे मी या ताटामध्ये 1 किलो पोहे चाळणीने स्वच्छ चाळून घेतलेत. पोहे चाळल्यानंतर आपल्याला थोडे थोडे पोहे ताटामध्ये घेऊन ते व्यवस्थित निवडून घ्यायचेत. बऱ्याचदा पोह्यामध्ये पहा बारीक काड्या असतात, खडे असू शकतात किंवा या तांदळाच्या साळी देखील यामध्ये असू शकतात. त्यासाठी आपल्याला पोहे ताटामध्ये घेऊन स्वच्छ निवडून घ्यायचेत आणि मगच त्याचा चिवड्यासाठी वापर करायचा आहे. तर चिवडा बनवताना आपल्याला असे जाड पोहे वापरायचेत, यालाच दगडी पोहे असंही म्हणतात. तुम्ही दुकानामध्ये गेल्यानंतर जाड पोहे द्या किंवा दगडी पोहे द्या असं म्हटलं तरीसुद्धा तुम्हाला दुकानदार असे पोहे देतील. कांदे पोहे बनवताना आपण जे पोहे वापरतो ते चिवड्यासाठी आपल्याला अजिबात वापरायचे नाही, कारण तळल्यानंतर त्या पोह्याचा लगेच चुरा होतो. तर आपल्याला असे चिवडा बनवताना जाड पोहे म्हणजे दगडी पोहेच वापरायचे आहेत. तर आता आपण काय करूया की लगेच चिवडा बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी गॅसवरती पहा अर्धी कढई तेल ठेवलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे इथे मी पाव किलो वापरलेत आणि वाटीने मोजले तर मोठी वाटी होती माझ्याकडे, त्याने एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती अगदी खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला खूप जास्तही तळायचं नाही. शेंगदाण्याची जी साल आहे किंवा टरफल आहे ते फुटायला लागतं तेव्हा समजायचं आपले शेंगदाणे आतपर्यंत खमंग तळलेत. तर आपले आता शेंगदाणे पहा खूप मस्त तळलेले आहेत, आपण बाहेर काढून घेऊयात. मी आज तुम्हाला 1 किलो पोह्याचा चिवडा बनवून दाखवते. त्यासाठी मी जे काही साहित्य वापरले त्याचं प्रमाण मी वाटीमध्ये तुम्हाला सांगते. जर तुम्हाला ग्रॅम्समध्ये हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिस्ट देईल, तिथे तुम्ही चेक करू शकता. आता या शेंगदाण्याचं तेल आपल्याला पूर्ण निथळू द्यायचं आहे आणि मगच ते दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता लगेच आपण डाळवं तळून घेऊया. तर डाळवं देखील इथे मी एक मोठी वाटी घेतलं आहे आणि डाळव्याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर 250 ग्राम म्हणजेच पाव किलो मी डाळवं वापरले. आता आपण हे डाळवंसुद्धा खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. पण डाळवं तळण्यासाठी पहा जास्त वेळ लागत नाही, कारण डाळवं अगोदरच भाजलेलं असतं तर ते लगेच तळून होतं, त्याला आपल्याला खूप जास्त वेळ तळत बसायची गरज नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं डाळवं देखील खमंग तळलेलं आहे. तेलातले बुडबुडे आहेत ते पूर्ण कमी झालेत तेव्हा समजायचं डाळवं आपलं आतपर्यंत खमंग तळले. आता बाहेर काढून घेऊयात. प्रत्येक जिन्नस काढल्यानंतर आपल्याला काय करायचं की याचं तेल जे आहे पूर्ण इथेच नितळू द्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण पटपट प्रत्येक वस्तू तळून बाहेर काढतो आणि त्यासोबत एक्स्ट्रा तेलसुद्धा ताटामध्ये जातं, त्यामुळं काय होतं की चिवडा आपला खूप जास्त तेलकट होतो. तसं होऊ नये म्हणून आपल्याला ही महत्त्वाची टीप आहे ती लक्षात ठेवायची. संपूर्ण तेल आपल्याला इथेच असं नितळून घ्यायचं आहे, म्हणजे चिवडा आपला अजिबात तेलकट होत नाही.
आता लगेच आपल्याला या तेलामध्ये एक मोठी वाटी खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर इथे मी 150 ग्राम इतकं खोबरं वापरले. खोबऱ्याचे आपल्याला जितके पातळ काप करता येतील तितके पातळ काप करून घ्यायचे, म्हणजे ते पटकन तळतात आणि खायलाही कुरकुरीत लागतात. खोबरं तळताना पहा गॅसची फ्लेम आपल्याला शक्यतो लोच ठेवायची, कारण खोबरं तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. खोबरं अशा प्रकारे लगेच तळल्या जातं. तर प्रत्येक वेळी पहा मी तुम्हाला सांगते, आपल्याला प्रत्येक जिन्नस जे आहे ते इथे छान तेल नितळून काढून घ्यायची आहे, म्हणजे चिवडा आपला तेलकट होत नाही. आणि हे खोबरं आपल्याला यापेक्षा जास्त डार्क रंगावरती सुद्धा तळायचं नाही, नाहीतर काय होतं की ते खाताना थोडंसं कडवट लागतं. असा हलकासा सोनेरी रंग आला की लगेच आपल्याला खोबरं बाहेर काढून घ्यायचं आहे. आता लगेच आपण या तेलामध्ये एक वाटी काजू आणि एक वाटी बदाम देखील तळून घेऊयात. काजू बदाम मी कढईमध्ये टाकले नाहीत पहा, असे झारामध्ये टाकलेत, म्हणजे ते आपल्याला तळले की पटकन बाहेर काढता येतात. कढईमध्ये डायरेक्ट टाकले तर त्याला काढायला वेळ लागतो आणि मग ते करपू शकतात. त्यासाठी काय करायचं, एखादी चाळणी असेल, चाळणीने तुम्ही हे काजू बदाम तळून घेऊ शकता. मी असे झाऱ्यावरतीच धरलेत, म्हणजे ते पटकन तळतील आणि बाहेर काढता येतील. तर मी काजू आणि बदाम आहेत त्याचे दोन दोन काप करून घेतलेत. तुम्ही अख्खे काजू आणि बदाम इथे तळले तरीसुद्धा चालतील, पण असे दोन काप केल्यामुळे काय होतं की चिवड्यामध्ये ते भरपूर दिसतात, लवकर देखील तळतात आणि खाताना मस्त कुरकुरीत देखील लागतात. म्हणून मी त्याचे काप करून घेतलेत. पण तुम्हाला काप करणं शक्य होत नसेल तर तुम्ही डायरेक्ट अख्खे काजू आणि बदाम यामध्ये तळून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता काजू बदाम आपले मस्त तळलेत, याला हलकासा सोनेरी रंग आला आहे आणि छान कुरकुरीत झालेत. आता बाहेर काढून घेऊयात. आता लगेच आपण मनुके तळून घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी मनुके घेतलेत. मनुक्याचं वजनी प्रमाण 50 ग्राम इतकं आहे. आता हे मनुके तळताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, कारण तेल आपलं खूप गरम आहे आणि मनुके तळायला जास्त वेळही लागत नाही, लगेच आपले मनुके फुलून येतात. तर तुम्ही पाहू शकता मनुके आपले फुलायला लागलेत. आपला चिवडा पहा करायलाही खूप सोपा आहे, अगदी खमंग होतो आणि तेलकटसुद्धा होत नाही. आणि शिवाय हा आपण काजू बदाम आणि मनुके टाकून बनवला आहे, म्हणून हा खायला देखील खूप पौष्टिक आहे. तर मनुके आपले अगदी छान तळेत आणि यातलं तेलही मी पूर्ण निचरून घेतले. आता बाहेर काढूयात. आता आपल्याला तळून घ्यायचा आहे कढीपत्ता. तर भरपूर सारा कढीपत्ता मी चिवड्यामध्ये वापरणार आहे, कारण मला खमंग कुरकुरीत तळायला कढीपत्ता खायला चिवड्यामध्ये खूप आवडतो, म्हणून मी थोडा जास्तच कढीपत्ता चिवडा बनवताना घालते. तर कढीपत्तासुद्धा आपल्याला खमंग कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. पहा गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. कढीपत्ता खमंग तळला की त्याचा आवाज जो आहे छान असा खळखळीत येतो, तेव्हा समजायचं कढीपत्ता आपला खमंग तळला आहे. एकही जिन्नस यामधलं कच्चं राहायला नको, नाहीतर चिवडा मऊ पडू शकतो. त्यासाठी वेळ थोडा जास्त लागला तरीही चालेल, पण आपली प्रत्येक गोष्ट आहे किंवा जिन्नस आहे ते खमंगच तळल्या गेलं पाहिजे. तर कढीपत्ता आपला छान कुरकुरीत झाला आहे, बाहेर काढून घेऊयात.
आता आपल्याला लगेच तळून घ्यायची आहे कोथिंबीर. तर कोथिंबीरसुद्धा मी खूप जास्त प्रमाणात घेतली आहे. 4 ते 5 जुड्या मी निवडून घेतल्यात. निवडल्यानंतर कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली 2-3 वेळेस. धुतल्यानंतर ती चांगली सुकून घेतली, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण सुकून घेतलं आणि मग सुरीने कोथिंबीर चिरून घेतली आहे. अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला तळायला सोपं जातं, म्हणून तळताना कोथिंबीर अगोदर चिरून घ्यायची आणि मगच ती तळायची. तेलामध्ये सोडताना पहा काळजीपूर्वक सोडायची, कारण तेलात कोथिंबीर टाकली की काय होतं की तेल पटकन वरती येतं. तर तेलाचा अंदाज घेतच आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकायची, म्हणजे हाताला वाफ लागत नाही. आता ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. कोथिंबीर तळायला कढीपत्त्यापेक्षा थोडा जास्त वेळ लागतो, कारण कोथिंबीर पहा जास्त ओलसर असते आणि त्याला तळायलाही वेळ लागतो. मिडियम गॅसवरतीच आता आपल्याला ही कोथिंबीर मस्त खमंग कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. कोथिंबीर तळत असताना पहा कोथिंबीरीला असं सतत हलवायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने कोथिंबीर छान कुरकुरीत होते. तिथे तुम्ही पाहू शकता कोथिंबीर आपली मस्त कुरकुरीत झालेली आहे. कोथिंबीर तळली की तेलाचे बबल्स पूर्ण थांबले जातात, तेव्हा समजायचं कोथिंबीर आपली छान तळलेली आहे. आता काढताना तुम्हाला थोडीशी सॉफ्ट वाटेल, पण जशी ती कोथिंबीर थंड होते ना तशी छान कुरकुरीत होते पहा. आता आपण ही कोथिंबीर बाहेर काढून घेऊया. कोथिंबीर काढल्यानंतर तेलातून त्याचं तेल पूर्ण निथळून घ्यायचं, कारण कोथिंबीरमध्ये भरपूर असं तेल राहतं. तर इथेच आपल्याला संपूर्ण तेल निचरून घ्यायचं आहे. आता आपल्याला तळून घ्यायची आहे हिरवी मिरची. तर मी इथे 1 वाटी बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. मोठ्याला मिरच्या म्हणाल तर 20 ते 25 मिरच्या मी इथे बारीक चिरून घेतल्यात. आता या मिरच्या देखील आपल्याला खमंग कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. मिरची तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. मिरची पहा धुवून घेतल्यानंतर मी 2-3 तास अशी सुकून घेतली चांगली आणि मग ती कट करून तळायला घेतली आहे. तुम्हीसुद्धा असं करू शकता किंवा मग 2-3 दिवस मिरची काय करायची, सावलीमध्ये चांगली वाळू द्यायची, बाहेर फ्रीजमध्ये ठेवायची नाही. म्हणजे तशी वाळलेली मिरची का पटकन तळतेसुद्धा आणि तिला रंगही चांगला राहतो, म्हणजे तिचा रंग बदलत नाही सावलीत वाळल्यामुळे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली मिरची मस्त कुरकुरीत झाली आहे. आता आपण बाहेर काढून घेऊयात. तुम्हाला सुद्धा हिरवी मिरची अशी छान कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायची. मिरची कच्ची राहिली तर चिवडा मऊ पडू शकतो, ही महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवायची आहे. आता आपण लसण तळून घेऊया. तर इथे मी 1 वाटी लसण मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तुम्हाला हवा असल्यास लसण तुम्ही फक्त खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता, म्हणजे तो जास्त बारीक होत नाही. आता लसण बारीक आहे म्हणून मी काय केले की चाळणीमध्ये हा लसण टाकला आहे. आता चाळणी मी पकडणे तेलामध्ये धरणार आहे, म्हणजे लसण आपला चांगला तळला जातो आणि असा पसरत नाही तळताना खूप जास्त, मग आपल्याला लगेच तळला की बाहेर काढता येतो. लसण तळताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हा लसण तळून घ्यायचा आहे. कुरकुरीत म्हणजे कसा पहा, याला अशा प्रकारे छान सोनेरी रंग यायला हवा, तेव्हा समजायचं लसण आपला छान आतपर्यंत कुरकुरीत झाला आहे आणि मग बाहेर काढायचा. आता आपला लसण छान तळला, याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि मगच लसण बाहेर काढायचा.
आता आपल्याला तळून घ्यायचा आहे चिवड्यासाठी सर्वात महत्त्वाचा असणारा पदार्थ तो म्हणजे पोहे. पोहे तळण्या अगोदर तेल आपल्याला अशा प्रकारे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मगच त्यामध्ये मुठभर पोहे सोडायचे आहेत. पोहे सोडल्यानंतर पहा लगेच ते असे फुलून वरती यायला हवेत, तरच तुमचा चिवडा परफेक्ट कुरकुरीत बनेल आणि तेलकट होणार नाही. तेलाचं टेम्परेचर जर कमी असेल आणि त्यामध्ये तुम्ही पोहे सोडले तर पोहे बिलकुल फुगत नाहीत आणि मग ते खूप जास्त तेल शोषून घेतात. त्यासाठी तुम्हाला पोहे तळताना काय करायचं आहे, प्रत्येक वेळेस फुल गॅसवरती तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मुठभर पोहे सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची. मिडियम गॅसवरती आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते पटकन तेलात टाकले की लालही होत नाहीत. आता पहा पोहे छान आपले तळले तर मी बाहेर काढून घेतलेत. इथे सुद्धा महत्त्वाची टीप आहे, प्रत्येक वेळेस तेल तुम्हाला अगदी छान असं नितळून घ्यायचं आहे, म्हणजे चिवडा तेलकट होत नाही. आता हे पोहे मी बाहेर काढते आणि आणखी एक बॅच तुम्हाला तळून दाखवते. हे तळलेले पोहे बाहेर काढल्यानंतर पहा लगेच यामध्ये दुसरे पोहे सोडायचे नाही. तेल अगोदर फुल गॅसवरती कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मगच त्यामध्ये अशा प्रकारे पोहे सोडायचे. तुम्ही पाहू शकता हे देखील पोहे पटकन फुलून वरती आलेत. पोहे तळायला पहा खूप जास्त वेळ लागत नाही, तेलात टाकले की ते फुलून लगेच वरती येतात. मग असे पोहे वरती आले की ते लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ पोहे तेलात देखील ठेवायचे नाही, नाहीतर त्याचा रंग लगेच लालसर व्हायला लागतो आणि मग चिवडा खाताना थोडासा करपट लागू शकतो. त्यासाठी काय करायचं की पटकन आपल्याला तळले की पोहे अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायचे. आता मी काय करते की राहिलेले संपूर्ण पोहे याच पद्धतीने तळून घेते आणि मगच तुम्हाला भेटते. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पोहे मी तळून घेतलेत. पोहे तळल्यानंतर आपल्याला पोहे अशा प्रकारे मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आपल्याला मिक्स करायला सोपं जातं. आता यामध्ये आपल्याला लगेच मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला 3 चमचे हळद घालायची आहे. प्रत्येक साहित्य जे आहे ते आपण पोहे खायच्या चमच्यानेच मोजून घेतले. तर पोहे खायच्या चमच्याने यामध्ये मी 3 चमचे हळद घातली. आता त्याच चमच्याने यामध्ये 3 चमचे लाल तिखट घालते. तिखट तुम्हाला कमी जास्त आवडत असेल तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता, पण आम्हाला चिवडा थोडासा झणझणीतच खायला आवडतो म्हणून मी यामध्ये हिरवी मिरचीसोबत 3 चमचे लाल तिखटसुद्धा घातलेला आहे. आता यामध्ये मी घालते पहा 6 चमचे धणे पावडर. हे धणे पावडर मी घरीच तयार केलेलं आहे. धणे पावडरच नाही तर सर्व साहित्य देखील मी घरीच तयार करते मसाल्यापैकी. आता 3 चमचे यामध्ये मी जिरे पावडर घातलेली आहे. आता आपल्याला घालायची 1 चमचा कच्ची सोप. कच्ची सोप यामध्ये घातल्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो पहा. जेव्हा आपण चिवडा खातो तेव्हा एखादा दाणा सोपचा दाताखाली आला तर त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आता 1 चमचाच आपल्याला यामध्ये धने घालायचे आहेत. तर धने मी थोडेसे भाजून घेतलेत, एकदम कच्चे नाहीत, हलकेसे गरम करून घेतलेत. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 चमचे मीठ. तर मीठ आपल्याला सुरुवातीला एकदम घालायचं नाही पहा. हा चिवडा मिक्स करायचा आणि थोडासा खाऊन पाहायचा, मीठ कमी वाटलं तर मग आपण मीठ घालू शकतो. आता सुरुवातीला आपण जे साहित्य तळून घेतलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे.
तर मी संपूर्ण टाकून घेतलेला आहे पहा. आता आपल्याला झाऱ्या घ्यायचा आहे किंवा एखादा दुसरा चमचा देखील घेऊ शकता, ज्यानं तुम्हाला चिवडा मिक्स करायला सोपं जाईल. आता आपल्याला अगदी हलक्या हातानं हा चिवडा अशा प्रकारे मिक्स करायचा आहे. मी नेहमी चिवडा बनवताना पहा घरातलेच मसाले वापरते आणि संपूर्ण मसाले लाल तिखट असो, हळद असो, मी घरीच तयार करते. जिरे पावडर, धने पावडर, म्हणजे मग घरचे मसाले आपण वापरले की त्याची चव आहे ती खूप अप्रतिम या चिवड्यामध्ये येते पहा. पण इथे तुम्हाला जर विकतचा चिवडा मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मी कधीच विकतचा चिवडा मसाला वापरत नाही. असा घरचाच मसाला यामध्ये टाकते आणि चिवडा छान मिक्स करते. खरंच सांगते, हा चिवडा करायला जेवढा सोपा आहे चवीलासुद्धा तितकाच खमंग, कुरकुरीत आणि चवदार लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने चिवडा. आपण जो बाजारातून विकत चिवडा आणतो ना त्यापेक्षासुद्धा चवीला हा चिवडा अप्रतिम असा होतो. जर तुम्हाला चिवड्यामध्ये थोडासा आंबट आणि गोडपणा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 3-4 चमचे आमचूर पावडर घाला आणि 2 ते 3 चमचे पिठी साखर घाला, म्हणजे चिवड्याला छान आंबट गोड अशी चव येईल. पण आमच्याकडे आंबट गोड चिवडा खायला आवडत नाही, म्हणून मी फक्त तिखटच चिवडा बनवते. आता पहा आपला चिवडा इथे छान असा मिक्स झालेला आहे आणि मस्त कुरकुरीत असा आवाज या चिवड्याचा येतोय. मी चिवडा आता मिक्स केल्यानंतर टेस्टसुद्धा करून पाहणार आहे, म्हणजे आवाजावरून तुमच्या लक्षात येईल की चिवडा छान कुरकुरीत झाला आहे. आणि यामध्ये जर काही कमी असेल तर आपल्याला परत ते पदार्थ यामध्ये मिक्स करता देखील येतील. खूपच कमाल, खमंग, कुरकुरीत आणि चटकदार असा आपला चिवडा तयार झाला आहे. आपण जे काही हे साहित्य वापरले यामध्ये ते सुद्धा अगदी परफेक्ट झालेलं आहे, ना कमी ना जास्त. आपण शेंगदाणे, खोबरं, काजू, बदाम, मनुके जे आपण साहित्य वापरले ते यामध्ये अगदी परफेक्ट झालेलं आहे. 1 किलो पोह्यासाठी मी सांगितलेलं जे काही प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट झाले, पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त प्रमाण यामध्ये घालता येऊ शकतं. आता पहा आपला हा चिवडा तर खूप मस्त असा तयार झाला आहे. आता हा चिवडा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. 1 ते 1.5 महिना बिलकुल खराब होत नाही. पण चिवडा आहे तो इतके दिवस घरामध्ये राहत नाही, लगेच संपतो. तर कशी वाटली तुम्हाला ही चिवड्याची रेसिपी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एक अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.